नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते परभणीतील पाथरी मतदारसंघातील माजी आमदार माजी राज्यमंत्री सुरेश वरपुडकर हे उद्या भारतीय जनता पार्टीत अनेक कार्यकर्त्यांसह प्रवेश करणार आहेत. हा पक्ष प्रवेश मुंबई येथे होत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात भरपूर समर्थक मुंबईकडे रवाना झाले आहेत. गेल्या काही महिन्यापासून आपल्या सहकारी नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्याबरोबर पक्षांतराबद्दल हितगुज करणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांनी अखेर भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे व प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ नेते सुरेश वरपुडकर यांच्या भारतीय जनता पार्टीत उद्या मुंबई येथे शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश होणार आहे, अशी माहिती माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे.
या 29 तारखेला दुपारी 3 वाजता भाजपच्या प्रदेश कार्यालयामध्ये माझा प्रवेश, माझ्या सहकार्यासहित प्रवेश आहे आणि आज आम्ही निघणार आहेत प्रवेशासाठी मुंबईला. कार्यकर्त्याचा विचार घेऊन आणि त्यांना कार्यकर्त्याला मदत होईल, ताकद मिळेल या दृष्टिकोनातून प्रवेश केला. आता प्रवेशाच्या वेळी प्रदेशाध्यक्ष तर राहणार आहेत, बावनकुळे साहेब राहतील, अशोकराव चव्हाण राहतील, मुख्यमंत्र्याला सुद्धा विनंती करणार आहोत. भाजपचे कार्यकर्ते होते काही, त्यांनी संपर्क साधलेला होता.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.